अहिल्यानगर शहरात सध्या महानगरपालिकेमार्फत अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहरातील रस्ते मोकळे असावेत, वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये अशा अनेक कारणांसाठी अतिक्रमणे हटवण्याचा निर्णय योग्य व स्वागतार्हच आहे. नगरकर या कारवाईचे स्वागत करत आहेत, परंतु महानगरपालिकेने विधानसभा निवडणूक आटोपताच हा विषय हाताळण्याचे ठरवले, यावरून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. कारवाई निपक्षपातीपणे हवी, तसेच कोणत्याही राजकीय दबावातून अथवा हस्तक्षेपातून होता कामा नये अशी सर्वसामान्यांची भावना आहे. मनपाचे पथक गोरगरीब फेरीवाले, हातगाडीवाल्यांना लक्ष्य करून त्यांचा रोजगार हिरावून घेत आहे. या कारवाईमुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. अनेकांनी कर्ज काढून रस्त्याच्या कडेला हातगाड्या लावून व्यवसाय टाकले. वर्षानुवर्षे त्यांच्या कुटुंबियांची गरज भागते या व्यवसायावर चालू आहे. मात्र आता अचानक महापालिकेने कारवाई सुरू केल्याने त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण झाला आहे. या कारवाईनिमित्त मनपा प्रशासनाने काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देणे आवश्यक आहे. मनपाकडून दररोज फेरीवाले, भाजी विक्रेते, हातगाडीवाल्यांकडून प्रत्येकी 10 रुपये शुल्क पावती घेऊन घेतले जाते. हे शुल्क नेमके कशासाठी असते याचा खुलासा होणे आवश्यक आहे. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करताना नेहमीच गोरगरीब हातावर पोट असलेल्यापासून सुरू होते. ही मोहीम कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालते का असाही संशय निर्माण होतोय. मनपाने पथारीवाल्यांचे बायोमेट्रिक पूर्ण केले आहे. आता त्यांनाच अतिक्रमणधारक समजून कारवाई केली जाते. या पथारीवाल्यांना जागा निश्चित का करण्यात आली नाही याचे उत्तर प्रशासनाने दिले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय फेरीवाला धोरण 2014ची अंमलबजावणी करण्याचे आदेश स्थानिक स्वराज्य संस्थांना दिले आहेत. त्या दृष्टीने नगरपालिकेने आतापर्यंत होकर झोन जाहीर का केला नाही? शहरात पार्किंग झोन कुठे आहे हे सुद्धा जाहीर होणे आवश्यक आहे. अनेक प्रश्नांची सोडवणूक न करता केवळ सवंग प्रसिद्धीसाठी अतिक्रमण हटव मोहिमेची घोषणा करून गोरगरिबांना त्रास दिला जात आहे, हे अतिशय चुकीचे ठरणार आहे. कारवाई करताना आधी फेरीवाल्यांचा पुनर्वसनासाठी सर्वांशी विचारविनिमय करून पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक आहे. दुर्दैवाने महापालिका प्रशासनाला फेरीवाले धोरणाचा पूर्ण विसर पडला आहे. शहरातील काही हॉस्पिटलने पार्किंग जागेत मेडिकल दुकान, अतिरिक्त बांधकाम केलेले आहेत. मनपाच्या सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे. अशा हॉस्पिटलवर आतापर्यंत कारवाई झालेली नाही. त्यामुळे निर्माण होणारी पार्किंगची वाहतूक कोंडीची समस्या प्रशासनाला दिसत नाही का? कोणाच्या तरी वरदहस्त असलेल्या काही ठराविक बिल्डर्सच्या मोठ्या संकुलामध्ये पार्किंगच्या जागेत बिनधास्त गाळे काढले जातात. त्याकडे कानाडोळा केला जातो. मनपाच्या नगररचना व अतिक्रमण विरोधी विभाग भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे. मोठमोठ्या पक्क्या अतिक्रमणाचा कितीतरी तक्रारी या विभागात पडून आहेत. त्याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जाते. अतिक्रमणावर कारवाई करताना अनेक ठिकाणी पक्षपातीपणा होत असल्याचे निदर्शनास आले आहे. प्रशासनाने नगर शहर अतिक्रमण मुक्त करताना कोणाचाही रोजगार हिरावला जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. शहरातील अतिक्रमणाची सुरुवात पक्क्या अतिक्रमणापासून करण्याच्या मागणीसाठी मनपा आयुक्त डांगे यांना निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर समवेत संजय झिंजे, निलेश मालपाणी, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष नलिनी गायकवाड, माजी नगरसेवक आसाराम कावरे, ज्येष्ठ नागरिक सेलचे अध्यक्ष अंबादास बाबर, रजनी ताठे, रोहन शेलार, श्रावण काळे, भीमराज कराळे, अभिषेक जगताप, राहुल घोरपडे, चैतन्य ससे, अभि ठोंबरे, प्रशांत दरेकर आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2014 साली राष्ट्रीय फेरीवाला धोरण हे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले या भारतातल्या सर्व महानगरपालिकेला, महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिकेला. तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही अहमदनगर शहरामधले जे पथारीवाले आहे, जे हातगाडीवाले, जे भाजीवाले, त्यांचं तुम्ही किती लोकांचं बायोमेट्रिक केलं, त्यांना जागा निश्चित केली का नाही, हॉकर झोन निश्चित केले का नाही? त्यानंतर ज्या ज्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागा आहे त्या जागेंचं, जसं चितळे रोडचं नेहरू मार्केटचं उदाहरण मी तुम्हाला देतो. आज 13 वर्ष झालं नेहरू मार्केट पाडून ठेवलं महानगरपालिकेने, एका वर्षात बांधून देतो म्हणाले, ते अजूनही बांधलेलं नाही. आमची वेळोवेळी वारंवार मागणी आहे की जे आमचे लोक रोडवर बसतात भाजीवाले, तुम्ही बांधताल तेव्हा बांधा, परंतु आता त्यांना आतमध्ये सुविधा द्या. तर आम्ही आयुक्त साहेबांना तेच सांगितलं, अतिक्रमण हे मोठ्यांपासून चालू करा, एवढीच आमची मागणी आहे. आणि हे जर अतिक्रमण आता तुम्ही जर गोरगरिबांना काही विशिष्ट लोकांचं ऐकून त्रास देण्याच्या भूमिकेतनं जर करत असाल तर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या आधी घटनेचा आम्ही आदर करतो आणि त्या घटनेच्या माध्यमातून मग नगरभर सगळीकडं आमचे हॉकर युनियनचे लोक आम्ही लोकशाही पद्धतीने भर रस्त्यावर आंदोलन सुरू करू.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मार्फत आयुक्तांच्या आदेशाखाली गेल्या काही दिवसापासून या शहरामध्ये अतिक्रमणासंदर्भामध्ये मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तसं जर बघता या मोहिमेचं अतिक्रमण जे काढलं जाते प्रशासनाकडून त्याचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो. नगरकरांच्या वतीने देखील नागरिक सगळेजण या मोहिमेचं स्वागत जरी करत असले, परंतु याच्यामध्ये महापालिकेने जर बघितलं तर ही विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर आणि ही आटोपताच यांनी महापालिकेने अतिशय वेगाने एकदम इंटरेस्ट घेऊन याच्यामध्ये हे अतिक्रमण काढायची मोहीम सुरुवात केलेली. आणि कधी पण महापालिका अतिक्रमण काढताना पहिले हातगाडीवाले, हातावर पोट भरणारे जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे यांना खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करून यांचं अतिक्रमण काढायचं, यांच्या हातगाड्या उचलायच्या, यांना कुठली कल्पना न देता. तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने 2014 साली जी फेरीवाला धोरण आहे हे निश्चित करून याच्यामध्ये प्रत्येक महापालिकेने याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावी याचे गाईडलाईन्स आणि निर्देश दिले होते. परंतु ह्याच्याकडं सपशेल कानडोळा करून महापालिकेने कुठल्याही पद्धतीच्या आत्तापर्यंतच्या नुसतं आम्ही बैठका घेतल्या अशाच पद्धतीचं सांगण्यात येतं. तसं जर पाहिलं तर याच्यामध्ये हे प्रशासन, महापालिका प्रशासन हे दुजाभाव करतंय आणि राजकीय लोकप्रतिनिधींच्या आदेशाखाली, त्यांच्या दबावाखाली कुठंतरी ही भूमिका घेऊन त्यांनी ही मोहीम चालवलेली आहे. तसं जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही मागचा एक महिना देखील झाला नसेल, महात्मा फुले चौकामध्ये एका तरुणाला त्याच्यामध्ये जीव गमावा लागला. मग हे जे रस्त्याच्या लगत जे अतिक्रमण आहे, ज्याच्यामुळं ते अडथळे होतात, ज्याच्यामुळं वाहतुकीला अडथळे होतात, हे अतिक्रमण महापालिका का नाही काढत? याच्यामध्ये मोठे मोठे ठराविक बिल्डर आहेत ज्यांना राजकीय लोकप्रतिनिधींचा अभय असतं, यांचे जे मोठे मोठे बिल्डिंग उभं राहतात हे प्रशासनाला दिसत नाही का? याच्यामध्ये पार्किंगमध्ये गाळे काढण्यात येतं. असे कितीतरी मुद्दे आहेत ज्याच्याकडं हे प्रशासन कानडोळा करतंय. आम्ही त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटलो. आमचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर काय अपेक्षित होते ते त्यांना देता आले नाहीत. याच्यामध्ये महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख देखील उपस्थित नव्हते आणि हे सगळं जर बघितलं तर एक कुठंतरी राजकीय आकस हे जो आहे हा दिसून येतो. आपण जर बघितलं तर ठराविक लोक, आम्ही याच्यामध्ये कुठलीच भूमिका अशी मांडत नाही की याचं अतिक्रमण काढलं म्हणून याचं काढत नाही का, याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु तुम्ही जर बघितलं असेल तर हे हातगाडीवाले महापालिकेच्या मार्फत यांच्याकडून 10 रुपये शुल्क त्या ठिकाणी घेतला जातो. तर हे कशा पद्धतीने घेतला जातो याचा पण खुलासा मागितलेला आहे आम्ही. अशा अनेक बाबी आहेत. याच्यामध्ये आयुक्त जे डांगे साहेब आहेत यांचं अनेक माध्यमांद्वारे, समाज माध्यमांद्वारे असेल, काही पेपरमध्ये असेल, याच्यामध्ये स्वागत जरी होत असलं परंतु अनेक जण, हजारो जण हे सुद्धा उत्तर अपेक्षित आहे. याच्यामध्ये संभ्रम वाटतो, याच्यामध्ये शंका उपस्थित केली जाते की आयुक्त जे महानगरपालिकेचे एक मोठे आयुक्त आहेत यांच्यावर निश्चित पद्धतीने राजकीय दबाव दिसून येतो. ठराविक ठिकाणाचं अतिक्रमण काढलं जातं आणि या सगळ्या गोष्टींवर असंच जर चालत राहिलं तर याच्यामध्ये आम्ही या महानगरपालिकेच्या लोकशाही पद्धतीने जे विश्वरत्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे अधिकार मिळवून दिलेले आहेत त्या अनुषंगाखाली आम्ही या अशा कारवाईला, या कारवाईच्या विरोधात याच्यात निदर्शनं करू आणि लोकांसाठी, सर्वसामान्य गरिबांसाठी याच्यामध्ये अन्याय होत असेल तर आम्ही यांच्यासाठी लढा देऊ.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.